सुरू राहणार आहे. पहिल्या सेशनमध्ये ज्येष्ठ विधितज्ञ, उच्च न्यायालय मुंबई, माननीय ॲडव्होकेट संदीपजी नाईक आपलं मार्गदर्शन करणार आहेत. त्याच्यानंतर दुसऱ्या सेशनमध्ये दुसरे मार्गदर्शक आपल्याला मार्गदर्शन करतील. आजच्या या एकूणच कार्यक्रमामध्ये मौलिक विचारांचं या ठिकाणी मत मांडणे, कार्यक्रमाच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये आपली खुली चर्चा देखील या ठिकाणी होणार आहे आणि त्यानंतर सर्व जे विविध संघ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, विविध ज्येष्ठ नागरिक संघ या ठिकाणी ज्यांनी आपल्या डायरीमध्ये आपले नावं नोंदवलेले आहेत त्या सर्वांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्रांचं वाटप देखील होणार आहे. सर्वात शेवटी अध्यक्षीय भाषण होईल आणि मग कार्यक्रमाची सांगता होईल. तत्पूर्वी काल बारकूदादा बोलता बोलता बोलले की गणेश मिसाळ साहेब कार्यक्रमाला येणार आहे आणि गणेश मिसाळ साहेब कार्यक्रमाला येणं का गरजेचं आहे त्याचं एक दुसरं कारण देखील आहे. कारण अनेक प्रकारची ज्येष्ठ नागरिकांची प्रकरणं हाताळून त्या प्रकरणांना न्याय देण्याचं काम माननीय गणेश मिसाळ साहेबांच्या हस्ते आपल्या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. म्हणून साहेबांचं इथं येणं फार महत्वाचं ठरतं. साहेबांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. आणि दुसरी गोष्ट, साहेबांना त्यांच्या चेहऱ्याकडे, आपण ज्येष्ठ नागरिक आहात म्हणून आपण चेहरे नक्कीच वाचता, साहेबांना त्रास होत असताना देखील साहेब आलेले आहेत. साहेबांना जास्त बसणं शक्य नाही म्हणून आपण साहेबांना सुरुवातीला विनंती केलेली आहे की साहेब आपण थोडंसं मार्गदर्शन करावं, शुभेच्छा द्याव्यात आणि त्यानंतर आपल्या तब्येतीनुसार आपण निर्णय घ्यावा. तर साहेबांच्या सूचनेनुसार मी माननीय गणेशजी मिसाळ साहेब, उपजिल्हाधिकारी नंदुरबार यांना विनंती करतो, साहेब आपण मार्गदर्शन करावं.